नमस्कार मंडळी, मी मंगला रुद्राक्षवार, माझ्या किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज आपण एक पारंपरिक परंतु त्याला नवीन twist देऊन चविष्ट आणि हेल्दी रेसिपी घेऊन आले आहे, मसाला बिट्या. ह्या बिट्या मुलं तर आवडीने खातीलच, ताव तर मारणारच आहेत ना, कारण त्यामध्ये त्यांच्या आवडीचे चीज आहे, त्यामुळे मुले तर खातीलच, पण मोठ्यांच्या ताटातही एक दोन बिट्या जास्तच जातील. चला पाहूया कशी बनवायची ही रेसिपी. यासाठी माझ्या किचनमध्ये जायला हवे ना. चला तर मग यासाठी मी एक कप गव्हाची कणिक घेतली आहे. गव्हाची कणिक जाडसर होण्यासाठी वन फोर कप मी यामध्ये रवा घातला आहे, त्यामुळे आपली कणिक ही रवाळ होईल. रवा घातल्याने छान कणिक रवाळ होते. यामध्ये एक मोठा चमचा तेल घालून घेऊ. या पिठाची चांगली मूठ बांधता येईल पर्यंत पिठाला तेल चोळून घ्यायचे. एकूण एक कणाला तेल लागले पाहिजे. हे बघा, अशी मूठ तयार झाली पाहिजे. आता यामध्ये एक चिमूटभर आपण सोडा घालून घेऊ. एक चमचा कसुरी मेथी, चवीनुसार मीठ, जिरे अर्धा चमचा, एक चमचा ओवा. सगळे जिन्नस एकत्र करून सॉफ्ट डो लावायचा. पाणी बेताने घालू हा डो लावायचा. रवा मुरण्यासाठी वीस मिनिटे लागतातच, त्यामुळे यामध्ये थोडा सैलसरच डो लावायचा आपल्याला, म्हणजे रवा छान मुरेल. वीस मिनिटे आपण रेस्ट करायला ठेवू. थोडं तेल लावून झाकून ठेवायचं. पीठ मुरतंय तोपर्यंत यासाठी लागणारा मसाला तयार करू. आज आपण पनीर, चीज आणि वेगवेगळ्या भाज्यांचा वापर करून फिलिंग बनवलेली आहे. शंभर ग्रॅम मी पनीर किसून घेतले. तुम्ही आणि ह्या पाच प्रोसेस चीज स्लाइस घेतल्या आहे. तुम्ही क्यूब पण घेऊ शकता. याचे आपण बारीक तुकडे करून घेऊ. क्यूब असेल तर किसून घ्या. हा चिरलेला चीज आपण पनीरमध्ये मिक्स करायचा.
यामध्ये आपल्या आवडीप्रमाणे भाज्या घालायच्या. एक बारीक चिरलेली शिमला मिरची, आवडीप्रमाणे तिखट कमी आणि जास्त पाहिजे असेल त्यानुसार हिरव्या दोन मिरच्या, ह्या कमी तिखट आहे. एक गाजर किसून घेतले, थोडा पातीचा कांदा, कोथिंबीर बारीक चिरून, मक्याचे दोन चमचे दाणे, वाटाण्याचे दाणे. यामध्ये आता आपण सुके मसाले घालू. एक चमचा चाट मसाला किंवा आमचूर पावडर घालू शकता तुम्ही. चटपटीत होण्यासाठी एक चमचा चिली फ्लेक्स, तिखट तिखट बघून वापरा. धने-जिरे पूड, चवीनुसार मोठ मीठ. प्लेटमध्ये व्यवस्थित मिक्स होणार नाही, त्यामुळे मी मोठ्या भांड्यात सगळे जिन्नस घ्यायचे. सगळे जिन्नस मिक्स करून घेऊ. आपलं सारण तयार आहे. याचे आपण आता छोटे छोटे गोळे तयार करून घेऊ. सगळे गोळे आपल्या आवडीच्या आकारात तयार करायचे, लहान किंवा मोठे. आपल्याला ज्या साईजची बाटी पाहिजे त्या साईजचे गोळे तयार करायचे. या प्रकारे दाबून आपला गोळा तयार करून घ्यायचा. मी थोडे मोठेच गोळे बनवलेले आहे. सर्व गोळे तयार आहे. आता आपण पीठ मळून घेऊ थोडंसं आणि याचे पण गोळे करून घेऊ. पनीरच्या गोळ्या एवढेच गोळे तयार करायचे. एक गोळा घेऊन त्याचा असा वाटीसारखा तयार करून घ्यायचा, वाटी तयार करायची. त्यामध्ये एक सारणाचा गोळा स्टफ करून मोदकासारखं सारण भरून बंद करायचं. याला वरून थोडंसं डिझाईन म्हणा केलं तरी चालते, नाही केलं तरी चालते. परत एक मी तुम्हाला भरून दाखवते. ही बघा, वाटीसारखं करून मोदकासारखं बंद करायचं.
सगळ्या बिट्ट्या आपल्या बनवून तयार आहे. आता आपण ह्या वाफवून घेऊ. तुम्ही ह्या बिट्ट्या स्टीमरमध्ये वाफवू शकता. मी आज स्टीमरमध्ये वाफवणार आहे. यासाठी या भांड्याला थोडं तेल लावून घेऊ. यामध्ये ह्या बिट्ट्या आपण अरेंज करायच्या, थोडा गॅप ठेवायची कारण ह्या फुलतात छान. तुम्ही ह्या बिट्ट्या चाळणीवर किंवा इडलीच्या साच्यामध्ये सुद्धा वाफवू शकता. दोन्ही भांड्यामध्ये मी बिट्ट्या ठेवून घेतल्या. आता आपण वीस मिनटं ह्या बिट्ट्या वाफवून घेऊ. वीस मिनटं झाली आहेत, बिट्ट्या तयार आहेत. थंड झाल्यावर बिट्ट्या काढून घ्यायच्या. आपण आज ह्या बिट्ट्या शॅलो फ्राय करणार आहोत. मीडियम गॅसवरच शॅलो फ्राय करायच्या, तुम्ही तळूसुद्धा शकता. पलटवून घ्यायच्या. ह्या बिट्ट्या तुम्ही वरण, चटणी किंवा नुसत्यासुद्धा खाऊ शकता. तर अशी आहे आपली पारंपरिक बिट्ट्याची रेसिपी, ज्याला मी पनीर, चीज आणि भाज्याने आधुनिक टच दिला आहे. पारंपरिक पदार्थामध्ये थोडा बदल केला की त्याचा स्वाद आणखी खुलतो. आजच्या बिट्ट्या त्याचं उत्तम उदाहरण आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणखी तुम्हाला अशाच हेल्दी रेसिपी बघायला आवडत असतील तर मला जरूर कमेंट करा. तुमच्या त्यामध्ये तुम्हीही तुमच्या स्वयंपाकामध्ये आवडीनुसार असे बदल करत राहा आणि स्वयंपाकाला नवा रंग द्या. डिस्क्रिप्शन मी पूर्ण लिहिते बरे का, त्यामुळे तुम्ही डिस्क्रिप्शन बघायला विसरू नका. आपल्या बिट्ट्याचा आनंद घ्यायला आपण आता तयार आहोत. आज मी या बिट्ट्यांसोबत वरण केलेले आहे. माझी वरणाची रेसिपी माझ्या इतर रेसिपींमध्ये दिलेली आहे, तुम्ही ती नक्की फॉलो करा. चला पुन्हा भेटूया.